पवनचे पप्पा ऐका ना,
काय बोलायली सरपिता तू सकाळ सकाळी?
किती दिस झालं धनुरा काढून, चला जाऊया जोडीन, धनुरा काढूया गोडीन, चला जाऊया जोडीन, धनुरा काढूया गोडीन.
अरे बाई, मी नाही काढणार तसलं.
चला की.
तसलं काय सांगायचं नाही मला.
का
मी फक्त भुईमुग काढणार, तू धनुरा काढायचा.
मी फक्त शेंगा काढ काढणार, तुम्ही शेंगा हा मी शेंगा खाणार, येलं तुम्ही नेऊन टाकणार मग.
हा, खाणार मी, खाणार मी.
हा
बर बर, चालतंय चालतंय. मग मी असं केल्यावर गेलं तिकडं नेऊन टाकल्यावर तुला शेंगा काय भेटणार ते?
मग येळ तर नेऊन टाकायचे ते हो, शेंगा काय आपल्याच घरी येणार ते की खायला.
तसं हाय अगं.
कसा डोक्याचा वापर करता हो काय, मला तर कळतच नाही तुमचं. जरा तर हुशारपणा लागतो माणसाच्या अंगात, तसली तर काही चीजच नाही बाई.
पागल झालोय मी आता.
पागल झालाय तुम्ही. कानाखाली काडकन मग.